प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 20 Maharashtra प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे.
अध्यक्ष महोदय, प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधेयक क्रमांक 20 विचारात घेण्यात यावे.
कुणाला बोलू?
हे विधेयक अतिशय योग्य आहे की साधारणतः Development Plan बनत असताना जो कालावधी आपण देतो की एवढ्या दिवसाच्या आत आराखडे तयार व्हावेत, तर ती जी तरतूद महानगरपालिकांसाठी आहे तशीच तरतूद प्लॅनिंग अथॉरिटीसाठी असावी अशा पद्धतीचा हे विधेयक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही वेगळं मत असण्याचं कारण नाही, अतिशय योग्य विधेयक आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या निमित्ताने काही सूचना सांगाव्यासारख्या वाटतात. एकतर संपूर्ण विधेयक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल आणि अशाच पद्धतीची पूर्वी सुद्धा आपण विधेयकांना मंजुरी दिलेली आहे. काय होत आहे नगर विकास खात्याकडून की प्रशासनाला ज्यात पाहिजे त्या बाबतीतले बदल हे प्रशासन आपल्यासमोर आणतं, आपण त्यांना मदती करतो. आता इथे जास्तीची मुदत मागितलेली आहे. मूळ कायदा काय सांगतो की 6 महिन्याच्या आत ड्राफ्ट आराखडा तयार व्हायला पाहिजे आणि 1 कोटीपेक्षा कमी जर का लोकसंख्या असेल त्या महापालिकेमध्ये तर 12 महिन्याची मुदतवाढ आपण देऊ शकतो किंवा 1 कोटीपेक्षा अधिक मोठा लोकसंख्येची असेल तर 24 महिने देऊ शकतो. आता हा मूळ कायदा बनला तेव्हा 6 महिने म्हटलं होतं, आता आपण ती 6 महिन्याची मुदत, त्याला 12 महिन्याची मुदतवाढ आहे ती प्लॅनिंग अथॉरिटीना सुद्धा देतोय. आता प्लॅनिंग अथॉरिटी खूप स्पेसिफिक काम घेऊन बसतात, त्यांच्याकडे काही जसं महानगरपालिकांकडे अनेक विषय असतात, अनेक जबाबदाऱ्या असतात, तसं काही प्लॅनिंग अथॉरिटीजचं नसतं. दुसरी गोष्ट ही की जसजसा जमाना बदलतोय, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज आपल्याकडे येत आहेत, तर हा कालावधी प्रशासनाचा कमी व्हायला पाहिजे की वाढायला पाहिजे? इथे आपण उलटे जातोय. म्हणजे एका बाजूने आपण सगळेच जण गतिमान प्रशासन मिळावं याच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि या ठिकाणी आपणच मुदतवाढ देतो, हे कुठेतरी विसंगत वाटतं, याचा कुठेतरी विचार होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी म्हटलं की प्रशासनाला उपयोगी ठरतील अशा पद्धतीचे अमेंडमेंट आणायच्या, परंतु ज्या जनतेला काही अमेंडमेंट अशाच पद्धतीचे हव्यात. आता हेच जर का आपण टाउन प्लॅनिंग स्कीमच्या संदर्भातले बदल पाहिले तर टाउन प्लॅनिंग स्कीम ज्या ठिकाणी आहे तिकडे छोटासा बदल, टेक्निकल चूक असलेले सुद्धा सुधारणा करायचा प्रयत्न झाला.
तरी त्याला सेक्शन 91 MRTPची एक संपूर्ण प्रोसिजर कंप्लीट करावी लागते. छोटासा बदल करायचा आहे, एक छोटीशी चूक झालेली आहे प्रशासनाकडून, ती बदलायची आहे, तरी त्याच्यासाठी 2-2 वर्षाचा अवधी लागतो. अशा पद्धतीचा प्रोसिजर आहे. महानगरपालिकांनी नगर विकास खात्याकडे विनंती केली की या सेक्शन 91 थोडीशी शिथिल करा, वर्षानुवर्षाची मागणी आहे, परंतु नगर विकास विभागाकडून काही अशा पद्धतीचे बदल हे सुचवले जात नाहीत. त्यांना जिथे प्रशासनात अडचण येते ते मात्र आणतात. सो कुठेतरी लोकोपयोगी सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. सेक्शन 91 सारख्या अनेक मागण्या महानगरपालिकांच्या आहेत. अनेक महानगरपालिकांमधून टाउन प्लॅनिंग स्कीमच्या व्हेरिएशन्सचे प्रस्ताव हे नगरविकास खात्याकडे पाठवलेले आहेत, ते अडकलेले आहेत. तेही टाइम बाउंड आहेत, परंतु तेही अडकलेले आहेत. तर या सगळ्याचा कुठेतरी विचार हा जसं प्रशासन स्वतःच्या कार्यपद्धतीसाठी नवीन नवीन अमेंडमेंट्स आणते. अध्यक्ष महोदय, मागे आपण सेक्शन 126 MRTP याचा जो मूळ 6 महिन्याचा मुदत होती, ती मुदतवाढ देऊन आपण 2 वर्ष केली. म्हणजे कुठेतरी आपण प्रशासकीय कामांना त्यांचा जो टाइम बाउंड आहे तो मुदतवाढ देत चाललेलो आहोत. खरं तर कमी वेळ मागितला पाहिजे प्रशासनाने. अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा, एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी मांडतो की जसं प्लॅनिंग अथॉरिटीसाठी महानगरपालिकेला जर का मुदतवाढ मिळू शकते तर प्लॅनिंग अथॉरिटीना सुद्धा मिळावी, यासाठीचा हे विधेयक आहे. प्लॅनिंग अथॉरिटी काय गडबड करतात म्हणजे हे तर ठीक आहे, 26 मध्ये आपण सेक्शन 26 अंतर्गत नवीन Development Plan बनवण्याचा एक उद्देश जाहीर करतो आणि करत करत सेक्शन 30 याच्या अंतर्गत तो ड्राफ्ट तयार होतो. अध्यक्ष महोदय, Mumbai शहरामध्ये Mumbai शहराच्या मूळ विकास आराखड्यातून 802 हेक्टरची जागा आपण बाजूला काढली, जी विमानतळाच्या जमिनी आहेत, विमानतळाच्या मालकीच्या जमिनी आहेत, आणि या विमानतळ प्राधिकरणाच्या मालकीच्या जमिनींसाठी आपण एक स्वतंत्र विकास आराखडा तयार केला, छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसर विकास आराखडा. आता हा विकास आराखडा मंजूर होत असताना काही गडबडी त्यांनी MMRDA ठेवल्या की ह्या कंप्लीट करायच्या नाहीत, ह्या दाखवायच्याही नाहीत. 802 हेक्टरपैकी 82 हेक्टर जमीन म्हणजे जवळजवळ 200 एकरपेक्षा जास्ती एवढी जमीन आपण एक्सक्लुडेड पोर्शन म्हणून ठेवली. त्याचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि त्याचा कुठलाही निर्णय घ्यायचा नाही यासाठी इंटरिम Development Plan आपण मंजूर केला. म्हणजे सेक्शन 30 मध्ये आज आपण मुदतवाढ मागतोय की 6 महिन्याच्या ऐवजी आम्हाला 1 वर्ष म्हणजे आणखीन 1 वर्ष अशी मुदतवाढ द्या. परंतु छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट परिसर यासाठीचा जो विकास आराखडा आहे हा तब्बल 10 वर्ष झाली, परंतु अजूनही इंटरिम विकास आराखडा आहे. म्हणजे सेक्शन 32च्या अंतर्गत एक इंटरिम Development Plan जो 6 महिन्यासाठी करता येतो, परंतु इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅनच्या नावाखाली माझ्या मतदारसंघातला एक महत्वाचा भाग हा इंटरिम Development Plan याच्या अंतर्गतच अजूनही कितपत पडलेला आहे. 17 मे 2013 पासून त्याचा स्टेटस काय तर इंटरिम Development Plan आहे. याच्यामुळे नुकसान काय झालं तर या 82 हेक्टर जमिनीवर, या 200 एकर जमिनीवर सुमारे 80,000 झोपडपट्टी त्या ठिकाणी आहे. म्हणजे 80,000 कुटुंब हे जे झोपडीधारक आहेत, 80,000 कुटुंब, त्यांचा जो भाग आहे त्याचा कुठलाही विकास आराखड्यातला तरतूद त्याच्यामध्ये मान्य झालेली नाही. आज जर का इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅनच्या ऐवजी संपूर्ण 802 हेक्टर जमिनीसाठीचा जो विकास आराखडा मंजूर झाला असता MMRDAच्या वतीने, तर MMRDAला त्या 82 हेक्टर जमिनीचा निर्णय घेण्याची मुभा मिळाली असती. आज वारंवार MMRDA पत्र पाठवते एअरपोर्टकडे, MIL कडे, Mumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडकडे, की ह्या झोपडपट्टीवासियांच्या बद्दल काहीतरी एक पुनर्विकासाचा आपण निर्णय घ्यावा. आपण सगळे रेग्युलेशन्स मंजूर केले. शासन म्हणून Maharashtra राज्य सरकारने ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत एअरपोर्टच्या जमिनीवरील झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाचा, त्या सगळे मंजुरी आपण दिल्या, परंतु MIL करत नाहीये, MIL करत नाहीये आणि MMRDA planning authority असून सुद्धा त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. कारण काय तर कारण विकास आराखडा मंजूर करायच्या ऐवजी आपण अंतरिम विकास आराखडा मंजूर केला, ज्याची मुदत 6 महिने होती, 10 वर्ष उलटून गेले तरी सुद्धा अजूनही आम्ही तिकडे अंतरिम विकास आराखड्यामध्ये होतो. म्हणजे प्रशासन कुठेतरी स्वतःची मुदतवाढ ही वेगवेगळ्या पद्धतीने करून घेते. या ठिकाणी 6 महिन्याच्या ऐवजी 1.5 वर्षाची मुदतवाढ मागवली, परंतु अंतरिम विकास आराखड्याच्या नावाखाली 10 वर्षाची मुदतवाढ ऑलरेडी MMRDA planning अथॉरिटीने माझ्या मतदारसंघातल्या ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळे कुठेतरी अध्यक्ष महोदय, विकास व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठीच आपण विकास आराखडे तयार करतो आणि ते विकास आराखड्यांना आपण एक टाइम बाउंड कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे की 6 महिन्याच्या आतमध्ये विकास आराखड्याचा ड्राफ्ट तयार व्हावा, पुढे अजून 1 वर्षाच्या आत तो ड्राफ्टला मंजुरी मिळावी वगैरे वगैरे. परंतु ही मुदतवाढ कुठेतरी विकासाच्या विरोधामध्ये जाते आहे, त्याची सुद्धा नोंद माननीय मंत्री महोदयांनी घ्यावी. आणि या निमित्ताने आपण उत्तर द्याल तेव्हा मला ह्या दोन गोष्टींचं की सेक्शन 91 साठी अशाच पद्धतीच्या सुधारणा या कधी येतील याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं. आणि त्याचबरोबर CSIA Chhatrapati Shivaji आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसराचा जो अंतरिम विकास आराखडा आहे त्याला फायनल डेव्हलपमेंट प्लॅनच्या स्वरूपामध्ये कधी मान्यता मिळेल याची कृपया शासनाने उत्तर द्यावं. धन्यवाद.